Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या शून्य बावीस अठ्ठेचाळीस शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
पण तुम्ही आता म्हणजे ट्रान्सपरन्सी आणि करप्शनचे मुद्दे याच्यामध्ये अं, काढले, पण आता ज्यावेळी तुम्हाला याला लिगल ग्राउंड द्यायचं असेल या सगळ्याला, त्यावेळी तुमच्याकडे आत्ताच्या घडीला असे कोणते महत्वाचे दोन किंवा तीन विषय तुम्हाला दिसत आहेत की जे या सगळ्याला स्टँड करतील तुमची केस ॲज अ खटला म्हणून तिथे?
मतदारसंघवाईज जी जी मतदारांची संख्या आहे, नंतर जे वेगवेगळे फॉर्म्स आहेत, form ten A part one part two असेल, नंतर फॉर्म सेवन्टीन सी असेल, हे सगळे फॉर्म, नंतर निवडणुकीच्या संदर्भातली खर्चाची माहिती देणं असेल. बऱ्याच ठिकाणी निवडणुकीचा खर्च जो आहे तो दाखवण्यात आला नाही, लपवण्यात आला, दडवण्यात आला किंवा आडमार्गाने खर्च करण्यात आला.
ही ट्रेडिशनल प्रॅक्टिस आहे.
हा, हे ट्रॅडिशनल आहे, पण आता याच्यावर आम्हाला जे कायदेशीर आक्षेप घ्यावे लागेल त्याच्यावरच घ्यावे लागतील. पण इलेक्शन ई व्ही एम मशीनचा एक मुद्दा महत्त्वाचा आत्ता सध्या आलेला आहे की
हा, मला ईव्हीएम बद्दल स्पेशली विचारायचं आहे, कारण मला जाणवतंय की म्हणजे ईव्हीएम हॅक याच्यापर्यंत तो मुद्दा नाही, ते ते याआधी पण म्हणत आलोय. त्याच्या पलीकडे जाऊन काही टेक्निकॅलिटीज आहेत किंवा त्या प्रोसिजर्स आहेत, एसओपी त्या सगळ्या, त्याच्यावर थोडंसं मला एक अ, सोप्या भाषेत थोडं सांगाल व्ह्युअर्स.
आता सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला आणि त्यांनी सांगितलं की पंचेचाळीस दिवस मशीन सील राहणार आहेत, म्हणजे मशी मशीनमध्ये जे काही वोटिंग झालेलं आहे ते सगळं व्यवस्थित सील राहील आणि त्याची आपल्याला पडताळणी करता येईल. जर निवडणूक चॅलेंज झाली त्या भागातली तर त्या मशीन सीलच अवस्थेत राहतील, त्यामुळे त्या उघडण्यात येणार नाही, त्या सील राहतील, त्या वापरण्यात पण येणार नाही दुसऱ्या निवडणुका असेल कुठेतरी.
बरं.
आता ही परिस्थिती अगदी नक्की आहे. पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं की जर कोणाला पडताळणी करायची असेल व्ही व्ही पॅटच्या स्लिपसोबत तर पाच टक्के अटरँडम अशा स्वरूपाची माहिती गोळा करून तुम्ही त्याची व्ही व्ही पॅटसोबतची पडताळणी करू शकता. मग आता इथे सग एक प्रॉब्लेम तयार झाला आहे की कोर्टाने कोणती प्रक्रिया सांगितलेली नव्हती. त्यांनी सांगितलं पाच टक्के जे काही असेल ते व्ही व्ही पॅटशी तुम्ही पडताळणी करून घ्या.
There is no specific procedure given.
Procedure काहीच कोर्टाने सांगितली नाही. मग याचा गैरफायदा इलेक्शन कमिशनने घेतला आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आणि इथे ही व्ही ई व्ही एमचा फ्रॉड फ्रॉड हा उघड होऊ शकतो की ते काय करतात की पाच टक्के मतांची कोणी म्हटलं की ते पैसे भरायला सांगणार, मग पैसे भरले पंचेचाळीस पन्नास हजार रुपये कोणी, तर ते म्हणणार ठीक आहे आम्ही आता एक मशीन ओपन करतो आणि ते मशीन आम्ही त्याच्यावरचा सगळा डेटा इरेज करतो आणि मग त्याच्यावर तुम्ही मॉक मतदान करून तुम्हाला तुम्ही दाखवा, तुम्ही ज्यांना ज्यांना मतं दिले त्यांची यादी तुमच्याजवळ ठेवा आणि मतदान तुम्ही केल्यानंतर मग आम्ही ती मशीनमधून जे मतदान झालेलं आहे ते कोणाकोणाला झालं याची यादी तुम्हाला दाखवणार, तुमच्या यादीशी तुम्ही पडताळून बघा आणि ती मॅच होत असेल तर तुमचा विषय संपला, तुमच्या शंकांचा काही आधार नाही.
ती मॅच होत असेल तर.
पण मग त्याच वेळेस त्या माणसाला नंतर इलेक्शन पिटिशन वेगवेगळ्या ग्राउंड्सवर करायची असेल तर मग तिथे एक मशीन त्याचं ओपन झालेलं आहे, त्यातला डेटा इरेज झालेला आहे. तर अशी कोणती standard operating process Election Commission of इंडियाने तयार केलेली आहे जी अत्यंत चुकीची आहे, तर ती ही आहे. आणि इथे भ्रष्टाचार आहे, इथे चुकीचा मार्ग इलेक्शन कमिशननी वापरलेला आहे. म्हणजे एकीकडे अधिकार द्यायचा, पडताळणी करायचा आणि दुसरीकडे तो काढून घ्यायचा, कारण की मग इलेक्शन पिटिशन नंतरची होऊच शकणार नाही त्या माणसाची, कारण एक मशीन त्याचं पूर्ण इरेज झालेलं आहे.
मशीन ओपन असणार आहे. बरोबर.
तर या एस ओ पीला चॅलेंज करायला पाहिजे. ही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस नाही, म्हणजे स्टँडर्ड या शब्दाचा इथे संबंधच नाही आहे. हे अत्यंत बिलो स्टँडर्ड अशा स्वरूपाचा विचार करून ही ऑपरेटिंग प्रोसेस त्यांनी काढलेली आहे.
कोर्टाने गाईडलाईन्स नाही दिल्या त्यामध्ये.
कोर्टाने त्याबद्दल प्रक्रिया ठरवलेली नव्हती, पण याचा अर्थ त्यांनी आपल्या मनाने कशी पण प्रक्रिया ठरवायची असा त्याचा अर्थ नाही. आणि म्हणून मला वाटते बेकायदेशीरता इथून दिसते आपल्याला.
शेवटाकडे चाललोय म्हणून गेल्या अडीच वर्षातल्या ज्या काही पक्षफुटीच्या केसेस होत्या त्यातले तुम्ही एक वकील म्हणून तिथे काम केले. ह्या मला असं म्हणायचं की थेट तुम्ही या सगळ्या प्रक्रियेचा भाग राहिलेला आहात. अडीच वर्ष चंद्रचूड हे आधी रमण्णा असतील, त्यांनी निवडणूक आयोगाला या सगळ्या संदर्भात होल्ड करायला सांगितलं होतं पक्षचिन्ह आणि याच्यातलं. चंद्रचूड आले, त्यांनी आणखी मोकळीक दिली त्यांना. त्यानंतर इलेक्शन कमिशनने त्याचा निर्णय घेतला, पक्षचिन्ह पक्षाचं नाव तिथे गेलं. चंद्रचूड आले, पण शेवटी अडीच वर्षानंतर एवढ्या सगळ्या ह्याच्यात त्यांच्या कार्यकाळात तो संपूर्ण प्रलंबित राहिला. आपल्या न्यायव्यवस्था असतील किंवा ज्याला आपण इंडिपेंडंट बॉडीज असं आपण म्हणतो, ज्या सगळ्या कॉन्स्टिट्युशनल फॉर्म बॉडीज आहेत, या सगळ्यावरच्या विश्वास विश्वासार्हतेवरती त्यांच्या क्रेडिबिलिटीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित असताना तुम्ही जे काय आता नव्याने सुरू करताय या सगळ्याचं भविष्य काय वाटतंय?
पण आपण माझं म्हणणं हे असते की आपल्या यंत्रणा आहेत, लोकशाहीमधल्या व्यवस्था आपल्या आहेत, सातत्याने त्याच्यावर अविश्वास दाखवून चालणार नाही. काही लोक चुकीचे आहेत जे वकील आहेत, काही लोक चुकीचे आहेत जे पत्रकार आहेत, काही लोक चुकीचे आहेत ते डॉक्टर आहेत, ते पोलीस आहेत. तसेच काही चुकीचे लोक न्यायाधीश आहेत, काही लोक चुकीचेच असतात पण सरन्यायाधीशसुद्धा होतात. त्यामुळे आपल्याला सगळेच व्यवस्थेतले लोक चुकीचे असं म्हणून चालणार नाही. त्या व्यवस्थेला आपल्याला जागृत करावं लागेल, चांगल्या लोकांपर्यंत पिटिशन पोचवावं लागेल, चांगले काहीतरी तुम्ही निर्णय देऊ शकता असा एक मानसिक सामाजिक दबाव त्यांच्यावर आणावा लागेल, तरच या व्यवस्था जिवंत राहतील आणि लोकशाहीसाठी काम करतील. त्यामुळे आपल्याला न्यायव्यवस्थेकडून खूप अपेक्षा नसल्या तरी त्या अपेक्षा करत राहिल्या पाहिजे, कारण की चांगले लोक जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत वाईट लोकांना भेटणं अपरिहार्य आहे आणि त्या व्यवस्थेमधल्या सुद्धा वाईट लोकांना भेटावं लागेल असं मला वाटतं.